अत्यंत चुरशीच्या झालेल्या मालक चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत होटगी क्रिकेट क्लबने बाजी मारत मालक चषकावर आपले नाव कोरले. माजी पालकमंत्री, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त बाबुराव जमादार मित्रपरिवारातर्फे जय भवानी प्रशालेच्या मैदानावर अत्यंत उत्साहात या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा झाल्या. मालक चषक क्रिकेट स्पर्धेत सोलापूर शहर जिल्ह्यासह धाराशिव, लातूर आणि विजयपूर येथून एकूण 24 संघ सहभागी झाले होते. या क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना होटगी क्रिकेट क्लब आणि वीर मराठा या संघामध्ये झाला. या स्पर्धेत होटगी या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. वीर मराठा या संघासमोर 109 धावांचे लक्ष्य ठेवले. होटगी संघाने उत्कृष्ट गोलंदाजी व क्षेत्ररक्षण करत प्रतिस्पर्धी वीर मराठा संघाचा 35 धावांनी पराभव केला. अंतिम सामन्यानंतर विजेता संघ असलेल्या होटगी क्रिकेट क्लबला 1,24,869 रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. उपविजेत्या वीर मराठा संघास 54,869 रुपयांचे तर विजेत्या पेनूर येथील हिंदवीर संघास 24,869 रुपयांचे रोख पारितोषिक देण्यात आले. तसेच उत्कृष्ट फलंदाज म्हणून संदीप पवार, उत्कृष्ट गोलंदाज म्हणून जईद पठाण, मालिकावीर म्हणून संदीप पवार, अंतिम सामनावीर म्हणून नितीन मेढा, कॉर्पोरेट लीग विजेता ND group, उपविजेता जोडभाईपेठ पोलीस ठाणे यांना गौरविण्यात आले. सीमारेषेबाहेर झेल पकडणाऱ्या 30 प्रेक्षकांना टिफिन बॉक्स व दिवाळी मिठाई बक्षीस म्हणून देण्यात आले. सामन्यांचे क्रिकेट समालोचक म्हणून शंकर पवार यांनी काम पाहिले. विजेत्या संघांना तसेच उत्कृष्ट खेळाडूंना पारितोषिक वितरण प्रसंगी व्यासपीठावर आमदार विजयकुमार देशमुख, IPL पंच आणि सहस्त्रबुद्धे रणजी खेळाडू प्रवीण देशेट्टी, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, आयोजक बाबुराव जमादार, माजी नगरसेवक अनंत जाधव, डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, श्रीनिवास दायमा, बॉबी ग्रुपचे अजित गायकवाड, ज्येष्ठ समाजसेवक शामराव धुरी, पवन वाघचौरे, संजय कणके, राजकुमार पाटील, अमोल झाडगे, जाकीर सगरी, नागेश येळमेली, शशी अन्नलदास, सायन्ना गालपल्ली, लखन झंपले, चंद्रकांत देवकर आदीसह सामाजिक व क्रीडा क्षेत्रासह राजकीय मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उमेश जमादार यांनी प्रास्ताविक केले. मंगेश लामकाने यांनी सूत्रसंचालन तर राकेश उदगिरी यांनी आभार प्रदर्शन केले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सतीश सुरवसे, गंगाधर कोळेकर, सुभाष कलशेट्टी, दत्ता वडगू, रवी कावळे, मनोहर दासरी, नरेंद्र पिसे, व्यंकटेश जाटगल, चंद्रकांत मुंडे, वैभव हब्बा, रवी दासरी, संतोष हरकारे, प्रशांत प्रसाद, ओम कावळे, आदित्य शेरीकर, संकेत वटकर यांनी परिश्रम घेतले.
जिल्ह्याचे परमानंद आमदार माननीय तथा आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसात
पकड़ लिया कैच, पकड़ लिया कैच.
बॉल टेनिस क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणाऱ्या सर्वच प्रमुख मान्यवर अतिथींचं या स्पर्धेचे आयोजक
मला आमदार झाल्यासारखं
विजय मालक देशमुख यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त बाबुराव अण्णा जमादार यांच्या वतीने आयोजित विजय मालक चषक म्हणजेच मालक चषक. मालक, हे चषक आयोजन करताना म्हणजे जस्ट आम्ही रात्री एक 5 मित्र बसलो होतो की मालकांच्या वाढदिवसाला काहीतरी वेगळं करूया आपल्या शहर उत्तर म्हणजे त्यातल्या त्यात आमच्या भागामध्ये. मग त्यावेळेस चर्चा झाली की आपली जे ग्राउंडची अवस्था आहे खूप खराब आहे, म्हणजे इथं मॅचेस होणं म्हणजे शक्यच नव्हतं. मग आम्ही ठरलं की आम्ही मित्र म्हणजे आम्ही इंजिनियर लोक, इंजिनियर लोक म्हणजे आम्ही काहीतरी म्हणजे युनिक केल्याशिवाय आम्हाला बी बरं वाटणार नाही. जसं तुम्ही राजकारणातला इंजिनियर आहात, चांगल्या चांगल्यांचं म्हणजे दुरावस्था झालेली व्यवस्था चांगली करता, व्यवस्था असलेली दुरावस्था करता, तसं आम्ही या भागातल्या म्हणजे मैदानासाठी पहिला इंजिनियर म्हणून काम केलं. मला अहोरात्र झटून या मैदानातील साचलेलं 42 डंपर चिखल आम्ही यातून बाहेर काढून या मैदानाची शोभा वाढवली पहिल्यांदा. आणि इथून पुढं वर्षभर खेळाडूंना संधी दिली या मैदानाची. आणि या खेळाडू म्हणजे मैदानाची ज्यावेळेस आम्ही दुरुस्ती करत होतो त्यावेळेस अनेकांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दृष्टीने मदत मिळाली आणि अनेकांच्या अप्रत्यक्षरित्या त्रासही झाला. ज्यांनी आम्हाला प्रत्यक्ष रीतीने मदत केली आम्ही त्यांच्यासोबत कायम राहू, ज्यांनी आम्हाला अप्रत्यक्ष रीती त्रास दिला आम्हाला त्यांना अजिबात सोडायचं नाही. मला
माझी विनंती आहे की आपण या मतदारसंघाचे आमदार आहात, या मतदारसंघामध्ये आपल्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला नाही, तुमच्याबरोबर असलेले तुमचे सर्व आपली सहकारी आहे, दरवर्षी अशा पद्धतीची स्पर्धा झाली पाहिजे. हे आमदारांचं औचित्य वाढदिवसाचं आहे, पण सोलापूरचा जो खेळाडू रसिक आहे त्याच्यासाठी ही खूप मोठी मेजवानी असते. आणि जोपर्यंत राजाश्रय असू शकत नाही तोपर्यंत मग कुस्ती असेल, कोणत्या पण स्पर्धा असू द्या, स्पोर्ट्स असू द्या, त्यांना ताकद मिळू शकणार नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे राजाश्रय आहे त्या सगळ्यांनी स्पोर्ट्सकडे खास करून वेळ दिला पाहिजे, कारण खऱ्या अर्थानं नवा भारत बनवण्याचं काम, नवं सोलापूर बनवण्याचं काम आणि घडवण्याचं काम या सगळ्या गोष्टीतून होत असतं. टीम जरी जिंकली तरी तुम्हाला माहीत आहे, एक जण खेळला एक जण हरणार, हे सगळं यश अपयश होत असतंय. पण या सगळ्यामध्ये स्पोर्ट्समनशिप आपल्यामध्ये जिवंत असणं खूप लाख मोलाचं आहे आणि आपल्यात ते जिवंत राहावं यासाठी मी सर्वांना, सर्व खेळाडूंनाही शुभेच्छा देतो. या इथं स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी वेळ दिला, त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. मला इथं बोलवलात मान.
बॅटिंग केलं त्यांनी धावाचा डोंगर रचून ठेवला होता, त्यामुळे दुसऱ्या टीममधला ते गाठणं कठीण झालं. पण तरीही प्रयत्न कधी यशस्वी प्रयत्न करण्याचा त्यांनी प्रयत्न केलं, पण अयशस्वी ठरलं. पण क्रिकेट असू द्या, राजकारणात असू द्या, असं मॅचेस होत असतात.
एखाद्या वेळेस त्यांनी जिंकतात, दुसऱ्या वेळी आपण जिंकतो, पण त्याच्यामध्ये आपण कधी खचायचं नसतंय, तसंच पुढं जायचं असतंय. आणि आपण ज्या ज्या जेवढा आपण प्रयत्न करील त्याप्रमाणे आपल्याबरोबर आपले चांगले खेळ आपण दाखवू शकतो. राजकारणात आपल्याला लोक जोडण्याचं काम असतंय. हे जोडण्याचं काम गेल्या 35 वर्ष झालं राजकारणात काम करत असताना तुम्ही या सगळ्यांनी माझ्या परत पाठीमागे राहिलं. तुमची ताकद, माझे सगळे सहकारी नगरसेवक असू द्या, माझे कार्यकर्ते असू द्या, त्यांनी मला आजपर्यंत 5 वेळा आमदार केलं आणि आज खरंच मी त्यांचा सगळ्यांचं कृतज्ञ मानतो. आणि आजच्या या सामन्याच्या वेळी ज्या टीमनी विजय प्राप्त केलं त्यांनाही शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी ऋण मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.